Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आज पोळा आहे आणि श्रावण सोमवार आहे, तर सर्वांना श्रावण सोमवारच्या पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी Bhagyashree, welcome to my blog. आज श्रावण सोमवार आणि पोळा असल्याने मी सर्वप्रथम पूजा केली.
त्यानंतर रिदूला शाळेत सोडण्यात आले, कारण त्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता. मातीचे बैल वगैरे घेऊन पाठवला त्याला.
मुलांना पोळा या सणाचे महत्त्व कळण्यासाठी यांच्या स्कूलमध्ये छोटासा प्रोग्राम घेण्यात आलेला होता. खूप उत्तम प्रकारे मुलांनी छान मातीचे बैल घेऊन आलेले होते आणि खूप छान प्रकारे पार पडलं. त्यानंतर मी दुपारी सगळे काम आवरून स्वयंपाकाला लागले. पोळा म्हटलं की वडे आणि पुरणपोळी आलीच, तर मी पण केलंय, वडे केले, त्यानंतर पुरणपोळी, कढी, भाजी, भात केला. व्हिडिओ खूप मोठं झालं असतं त्यामुळे ते शूट नाही केला. तुमच्याकडे आज काय बनवलं नक्कीच कमेंट करून सांगा. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी लगेच नैवेद्य तयार करून घेतला आणि नैवेद्य दाखवला. मातीच्या बैलाची पूजा करताना सहज मन मनात विचार आला की बैलाची जागा आता ट्रॅक्टरने घेतल्याने पोळ्याच्या दिवशीसुद्धा बैलाची जोडी दारावर येत नाही, म्हणून मातीच्या बैलाची पूजा करावी लागते. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. श्री स्वामी समर्थ.